अतिवृष्टीमुळे मालेगाव तालुक्यातील सौंदाणे गावातील गलाठी नदीला पूर. पुराचं पाणी शिरलं गावात, एक युवक दुचाकीसह गेला वाहून. संपूर्ण थरार कॅमेऱ्यात झाला कैद. नाशिक जिल्ह्यात पडत असलेल्या अवकाळी अतिवृष्टीमुळे मालेगाव तालुक्यातील सौंदाणे गावातील मध्यरात्री गलाठी नदीला मोठा पूर येऊन ते पाणी थेट गावात घुसल्याने गावकऱ्यांची एकच धावपळ उडाली. त्यात तेथील एक युवक संदीप बंडू खैरनार वय वर्ष बावीस हा त्याच्या दुचाकीवरून जात असताना पुराच्या पाण्याचा त्याला अंदाज न आल्याने तो दुचाकीसह वाहून गेला. सुदैवाने त्याला एका झाडाचा आधार मिळाला आणि तो जवळपास दोन तास त्या झाडावर होता. गावचे सरपंच चेतन पवार यांनी परिस्थितीचे गांभीर्य ओळखून लागलीच अग्निशमन दलाला पाचारण करून त्यांना बोलावले. तेव्हा अग्निशमन दलाचे कर्मचारी शकील तैरा व त्यांच्या टीमने मोठ्या हिमतीने रेस्क्यू ऑपरेशन करत त्याला वाचविले. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज.
हां, बोलो सर. अग्निशमन.
आज सौंदाणे या ठिकाणी नदीला अचानक आलेल्या पुरामुळे संदीप बंडू खैरनार हा पुलावरून वाहून गेला होता. तसंच सौंदाणे येथील ग्रामस्थांनी फोन केले, त्यावेळी तर या ठिकाणी संपूर्ण गावातील ग्रामस्थ जमा झाले व या ठिकाणी आल्यानंतर असं कळालं की मध्ये झाड होतं आणि पाणीचा प्रवाह एकदम जोरात होता. त्यानंतर आम्ही मंत्री महोदय दादाजी भुसे साहेब यांना फोन केला आणि तत्काळ अग्निशामक दल अग्निशामक दल या ठिकाणी फोन केला.
अग्निशमनची गाडी गाडी आली. शकील तैराग.
त्या ठिकाणी संजय पवार सरांनी लगेच शकील तैरागी व त्यांची संपूर्ण टीम या ठिकाणी पाठवली. त्यानंतर शकील दादाने एकट्याने रेस्क्यू ऑपरेशन करत त्यांच्या संपूर्ण टीमने संदीपला एकदम सुखरूप असं बाहेर काढलं. याच्या पहिलेही शकील दादाने सौंदाण्यात तीन चार ठिकाणी आमच्या फोनला विनंती देऊन संजय पवार सरांनी अग्निशामक दलाने या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन केलेले आहे. परंतु आज या ठिकाणी संदीपला एकदम सुखरूप जिवंत बाहेर काढलं. त्यामुळे मी शकील दादा आणि शकील तैरागी आणि संपूर्ण तुमच्या टीमचे खूप खूप आभार व्यक्त करतो. सौंदाण्याकडून तुमचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
Thank you sir, thank you, thank you, thank you.